अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर हा संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. साधना, तप यामध्ये सातत्य ठेवत चला, तुम्हाला याचे फळ नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जर दुःखाला आणि संकटांना समोर जायचं असेल तर आपल्यात धैर्य असणे खूप आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकशे आठ मण्याचा माळेचा जप करताना मन भटकते, पण नोटाचे बंडल मोजताना मन जाग्यावर असते. किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्षात ठेवा स्वामी भक्तांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. इथे हिशोब हा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो. श्री स्वामी समर्थ. जर तुमचे कर्म चांगले असले की तो कधीच संपत नसतो. त्याच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगला अनुभव देऊन जातात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. परमेश्वरावर मनाभावातून विश्वास ठेवा. तो योग्य आल्यावर एवढे काही देतो ना, तुम्हाला परत काही मागायला उरतसुद्धा नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जीवनात साधना शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर कधीच संपत नसतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? श्री स्वामी समर्थ. माणूस जेवढा मनाने मोठा असतो ना, तेवढाच तो मना मनानेही मोठा होत जात असतो. स्वामीचे विचार कायम लक्षात ठेवा. मनाने मोकळे आणि स्वभावाने सरळ, पण मात्र कधीही जीभ मोकळी सोडू नका, नाहीतर शब्दाचे ताट घाट होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व नाती गोती माझी, पण अपार निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामीरायावरच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, प्रत्येक दिवस हा शुभच असतो, फक्त गरज असते ती त्या दिवसात चांगली सुरुवात करण्याची. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सगळ्यांना सांगतात, आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला, तुमचं चांगलं करायचं काम हे माझ्यावर सोडून द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.